हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर अडतीस Other Function सिरीजमधील पार्ट चौथा पाहणार आहोत. यामध्ये आपण COUNTIF या फंक्शनचा उपयोग काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर पहिल्यांदा पाहूया COUNTIF Function म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो तो. दिलेल्या डेटामधून लॉजिकल कंडिशनचा यूज करून काउंट काढण्यासाठी COUNTIF या फंक्शनचा यूज केला जातो. म्हणजेच काय, आपल्या इथं काय करायचं आहे, काउंट काढायचे आहेत, पण त्यासाठी काय करायचं, आपल्या एखादं लॉजिकल कंडिशन म्हणजे सगळे नंबर काउंट नाहीत करायचे, आपल्याला काय करायचे आहेत किंवा सगळा टेक्स्ट काउंट नाही करायचा, तर आपल्याला लॉजिकल कंडिशन वापरायची आहे, त्यानुसार काउंट करायचं असेल तर COUNTIF या फंक्शनचा उपयोग केला जातो. जसं की इथं बघा काय लिहिलंय, काउंट अबव फिफ्टी मार्क, पन्नासपेक्षा जास्त मार्क असलेली काउंट करायचे आहेत, किंवा काय करायचे आहेत, काउंट पास रिझल्ट म्हणजे फक्त पास फक्त रिझल्ट काय करायचा, काउंट करायचा आहे. अशी जी लॉजिकल कंडिशननुसार आपण काय करतो, काउंट करतो, त्यासाठी काय करायचं, COUNTIF या फंक्शनचा उपयोग केला जातो. आता इथं बघा प्रॅक्टिकली मी तुम्हाला करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं मी काय करणार, is equal to count if function type केल्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर मी काय करणार, रेंज सिलेक्ट करून घेणार. मला पन्नास मार्कपेक्षा जास्त असले सिलेक्ट काय, मग इथं मी एवढं सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा दिला, सेल रेंज माझी काय कंप्लीट झाली. आता मला इथं लॉजिकल कंडिशन वापरायची आहे. लॉजिकल कंडिशन काय करायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये वापरायची, डबल इन्व्हर्टेड कॉमा स्टार्टिंग केला, त्यानंतर ग्रेटर दॅन फिफ्टी ही लॉजिकल कंडिशन मी टाईप केली. लॉजिकल कंडिशन संपल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला आणि ब्रॅकेट बंद केला, त्यानंतर एंटर बटन प्रेस केलं. बघा इथं आलं आहे, हे तुम्ही अशा प्रकारे इथं घेऊ शकता. सेम मी इथं घेऊन दाखवतो तुम्हाला. Is equal to count if bracket starting, त्यानंतर रेंज सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर लॉजिक कंडिशन टाईप करायची आहे म्हणून double inverted comma starting, logical condition type केली, greater than fifty, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस केलं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यातला पास रिझल्ट किती आहेत ते काउंट करायचे आहे. Same is equal to count if bracket starting, range select केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर लॉजिक कंडिशन स्टार्ट करण्यासाठी ब्रॅ डबल इन्व्हर्टेड कॉमा स्टार्टिंग केला, त्यात टाईप केलं pass, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा काय झालं, इथे पाच पास आहे ते काउंट झाले आहेत. इथे त्याचं सोल्युशन पण दिलं आहे, तुम्ही हे सोल्युशन पण बघू शकता. त्यानंतर इथे एक असाइनमेंट दिली आहे, ती तुम्ही काय करायची, असाइनमेंट सोडवायची आहे. इथं असाइनमेंटचं सोल्युशनसुद्धा दिलेलं आहे. तुम्ही असाइनमेंट कशी सोडवणार, तर मी तुम्हाला सोडवून दाखवतो. बघा इथं असाइनमेंट काय करायचे आहेत, count below fifty purchase quantity, पन्नासपेक्षा कमी असली परचेस क्वांटिटी काय करायचा, काउंट करायची आहे. Is equal to COUNTIF bracket starting. आता परचेस क्वांटिटी सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा दिला, लॉजिकल कंडिशनसाठी काय केलं, डबल इन्व्हर्टेड कॉमा स्टार्टिंग केला, बिलो म्हणजेच काय येणार, लेस दॅन फिफ्टी. त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये कंप्लीट केला, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा पन्नासच्या खाली किती आहेत, एक, दोन आणि तीन क्वांटिटी आहेत, ह्या आलेल्या आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, क्लोजिंग स्टॉक यामधील काय करायचं आहे, अबोव पन्नासपेक्षा म्हणजे पन्नासपेक्षा मोठं असल्या काय करायचं, स्टॉक किती क्वांटिटी आहे ते काउंट करायचे आहे. मग is equal to count if bracket starting, closing स्टॉकचा sale range select केला, त्यानंतर कॉमा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये काय करणार, greater than fifty, double inverted comma complete, bracket complete आणि एंटर. बघा इथं दोन आले आहेत, ही एक व्हॅल्यू आहे आणि ही एक व्हॅल्यू आहे, दोन्ही काय आले तर काउंट झाले आहेत. इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण तुम्हाला दिलं आहे, तुम्ही ते सुद्धा काय गोष्ट बघू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण COUNTIF फंक्शनचा उपयोग कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.